आमच्या घरात चोर शिरला, चोर शिरला. आमच्या घरात चोर शिरला, चोर शिरला. दादा म्हणतो धरा धरा.
दादा म्हणतो धरा धरा.
वहिनी म्हणते धरा धरा. वहिनी म्हणते धरा धरा. आम्ही त्याचा पाय धरला, पाय धरला. आम्ही त्याचा पाय धरला, पाय धरला. तो रडू लागला, तो रडू लागला, पळू लागला, पळू लागला. अंधारात दादा गडबडले. आमच्या घरात चोर शिरला, चोर शिरला. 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 काका म्हणतो धरा धरा. काका म्हणतो धरा धरा. काकी म्हणते धरा धरा. काकी म्हणते धरा धरा. आम्ही त्याचा पाय धरला, पाय धरला. आम्ही त्याचा पाय धरला, पाय धरला. तो रडू लागला, तो रडू लागला, पळू लागला, पळू लागला. अंधारात काका गडबडले. अंधारात काका गडबडले. आता तो छोटा आहे, तो बोबडा बोलताय. तोल झिलला, तोल झिलला. आमच्या गलात तोल झिलला, तोल झिलला. आमच्या गलात तोल झिलला, तोल झिलला. आमच्या गलात तोल झिलला, तोल झिलला. मामा म्हणतो दला दला. मामा म्हणतो धला धला. मामी म्हणते दला धला. मामी म्हणते दला दला. आम्ही त्याचा पाय धरला, पाय धरला. आम्ही त्याचा पाय धरला, पाय धरला. तो लढू लागला, तो लढू लागला, पळू लागला, पळू लागला, लढू लागला, लढू लागला, पळू लागला, पळू लागला. अंधारात मामा गलबलले. अंधारात मामा गलबलले. अंधारात मामी गलबलली. अंधारात मामी गलबलली. धन्यवाद.